रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये सुरू असलेल्या वादाने आता चांगलाच पेट घेतलाय. नुकतंच रशियाने युक्रेनच्या सीमेवर आपलं लाखभर सैन्य तैनात केलंय. लवकरच रशिया युक्रेनवर हल्ला करण्याची चिन्ह दिसत असतानाच या सगळ्या वादाचा भारतावर आणि सर्वसामान्यांवर काय परिणाम होईल जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. रशिया युक्रेनवर हल्ला करण्याच्या भीतीनेच आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमतींचा भडका उडालाय. सध्या कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये तब्बल 20% वाढ झाली आहे. मात्र निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने इंधन दरवाढ अद्याप तरी केलेली नाही. पण एकदा का निवडणुकीचा निकाल जाहीर झाला त्यानंतर इंधन दरवाढीसोबतच महागाईचं संकट येण्याची चिन्ह नक्कीच दिसत आहेत. याशिवाय वाढती महागाई आणि तेलाच्या किमतींमुळे सोन्याच्या भावात देखील वाढ होणार आहे. सोन्याच्या किमतीत वाढ झाल्यास साहजिकच ग्राहकांच्या खिशावर त्याचा ताण पडेल. भारत आणि युक्रेन यांच्यामध्ये आयात निर्यात होत असते. भारत युक्रेनला औषधे आणि विद्युत यंत्रसामग्री पुरवतो, तर युक्रेनकडून खाद्यतेल, खत आणि अणुभट्ट्यांसह बॉयलरचा पुरवठा मागवतो. आता जर या जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा जाणवला तर महागाईत साहजिकच वाढ होईल आणि अणुभट्ट्यांसह बॉयलरच्या पुरवठ्यात जर व्यत्यय आला तर ऊर्जेचा प्रश्न देखील समोर उभा राहील. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे सध्या 20,000 भारतीय विद्यार्थी युक्रेनमध्ये शिक्षण घेत आहेत. युद्धजन्य परिस्थितीमुळे या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा आणि शिक्षणाचा प्रश्न देखील निर्माण झालाय.